सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणमध्ये नगरपालिकेत सत्ताधारी आणि सत्ताधारी म्हणजे भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात प्रामुख्याने चुरस आहे. महायुतीत उभी फूट पडल्यानंतर दोन्ही बाजूने उमेदवारी अर्ज दाखल करत यावेळी निवडणूक अतिशय चुरशीची, प्रतिष्ठेची बनली आहे. मालवण शिवसेनेचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ममता वराडकर यांनी कंबर कसली आहे. चार प्रचारात आघाडी घेतली. मालवण शहर आणि परिसरात त्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, मी ममता वराडकर, अ, मा मालवणमध्ये नगराध्यक्षपदासाठी आपले निलेश नारायण राणे यांच्या अ, पक्षातून धनुष्यबाण निशाणीवर उभी राहिली आहे. आणि आमचं मी आज सकाळपासून प्रभाग नऊमध्ये प्रचार करत होती. आता आम्ही दहामध्ये आहोत. आता दहामध्ये पुढच्या वाडीत जायचं आहे. आपलं एकच विजन आहे की मालवण शहर सुंदर आणि स्वच्छ बनवायचं आणि हे सगळं आपले निलेश साहेब करणार आहेत. भागातून आणि आता आम्ही सकाळपासून दांडी भागात अ, प्रचार करत होतो. अतिशय चांगला प्रतिसाद आहे त्यांच्या तिथे. धनुष्यबाण निशाणी सांगितल्यावर सर्व अ, माणसे आपली सांगतात की आम्हाला तुमचंच आहे मत म्हणून, धनुष्यबाण एकच निशाणी आहे असं बोलली सगळे.
अ, निकित वराडकर. अ, अध्यक्षपदासाठी मालवण नगरपालिकेतून माझी आई स्वतः अ, उमेदवार म्हणून उभी आहे. तरी आम्ही बरीच वर्ष राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मालवणमध्ये काम केलेलं आहे. तसेच मागची पंधरा वर्ष माझी आई ही दोन टर्म नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे. त्या मानाने मालवणमध्ये जेवढा विकास व्हायला पाहिजे होता त्यापेक्षा जास्ती विकास ह्या आम्ही अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे मालवणात बऱ्याच समस्या आहेत, म्हणजे ट्रॅफिकच्या समस्या असतील. मालवण हे पर्यटन शहर असल्यामुळे बरेच पर्यटक मालवणमध्ये येत असतात. त्यामुळे ट्रॅफिकची समस्यावर कसा आपल्याला तोडगा काढता येईल या विषयावर आम्ही अ, प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे.
तसेच बंधारे, मालवणमधील जे बंधारे आहेत, जे अडलेले आहेत, ते पूर्ण करण्यावर आमचा भर राहील. त्याचप्रकारे अशी बरेच नुसते स्ट्रीट लाईट आणि कचरा हा स हे समस्या सोडून दुसऱ्या काही समस्या त्यावर आमचं भर राहील, म्हणजे त्यात काय सुधारणा करता येईल यासाठी.